हा नाही, छान होतं ते. म्हणजे पूर्ण ते ड्रोन अतिशय सुंदर असे सेवा ते बजावत आहेत आणि ते महालक्ष्मी मंदिर मुंबई. अरे वा, छान छान छान. हा. आता इकडे देवीला नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज बावीस फेब्रुवारी, आज बावीस फेब्रुवारी म्हणजे आपल्या आई भराडी देवीचा आज जत्रोत्सव. तर मित्रांनो, आपण आता आंगणेवाडीला जाणार आहोत. आमचे भाऊजी वगैरे, त्याच्यानंतर बहीण आले, सर्वजण असे आलेत. आपण सर्वांना घेऊन आपल्या ह्या आंगणेवाडी जत्रेत जाणार आहोत. तर मित्रांनो चला, ह्या आंगणेवाडीची जी जत्रा आहे, ह्याची इकडची जी मजा आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर चलो चलो, तर चल, तर आता आपण चाललेलो आहोत आणि आमचे आमचे साहेब इथे बसलेले आहेत.
चला रे.
साहेब, आता आपण कुठे जाणार आहोत?
अंगणवाडी.
आंगणेवाडी. साहेब बाकी कसं आहे, तुम्ही बरे आहे ना?
आम्ही एकदम मस्त.
ओके. आणि हा दुसरा डॉन, हे आमचे भाऊजी, त्याच्यानंतर आमची बहीण
नमस्कार.
हाय.
रत्नागिरीतून खास इथे आलेले आहेत आणि दरवर्षी हे सर्व येतात.
का चालू आहे?
नंदिनी राहिली कुठे? तर चलो, आई येते आहे, तू आ रही है? हे चल येतो ना, नाही येत काय यार, कधीपासून तुला हे करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आई भराडी देवीचं.
टिंबाली टिम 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 टिंबाली ल.
लो लेला मलेला ऐसी उलेला, मैं कोई चाहे मुझसे मिलना अकेला. रंग आलाय ना, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे. सो नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर मात्याला आईचं मंदिर, जागर जागर डोंगर मात्याला, जागर जागर डोंगर मात्याला, आहे ललाटी भंडार भंडार.
तर मित्रांनो, आता बरोबर आपण आंगणेवाडीच्या भरडावर आलेलो आहोत.
आता ही गर्दी पाहायला मिळते.
गाडी बघ कशी लावली त्याने, ती बघ, ती बघ.
कोणी
टू व्हीलर, three two wheeler, एक
आता इथे जवळजवळ एक किलोमीटर पासून इथे
नाही, आपण आलेलोच
एक किलोमीटर
ट्रॅफिक चालू आहे आणि इथे
नव्हतो, मामानेच गाडी लावलेली.
पासून.
पूर्ण गाड्या पण आजूबाजूला लावलेल्या आहेत सगळ्या सगळ्या.
आणि आपण ना इथे कुठेतरी थांबलेलो घरात आणि मामा गाडी घेऊन आलेला.
आणि इथे कुठेतरी आता आम्हाला गाडी पार्किंगसाठी आम्हाला पाहायला मिळणार, गाडी पार्किंग करायला लागणार आहे.
आणि नरेश इथे कुठेतरी घरात आम्ही थांबलेलो आणि मग नरेश
इथून चालत जायला लागेल असं वाटतंय, पण
होय होय.
गाडी घेऊन आलेला.
नाही, आमचा त्या विचार बदलला, परत आम्ही पुढे चाललोय.
होय होय.
बघा, थ्री व्हीलर, फोर व्हीलर सगळ्या गाड्यांच्या लांबच लांब रांगा दिसतात.
तशी बघितलं तर ही गाड्यांची जत्रा आहे. सगळ्या प्रकारच्या गाड्या इकडे दिसतात
हा बरोबर आहे, गाड्यांची जत्रा दिसते, माणसांची जत्रा आहे आणि आपल्या देवीची भराडी देवीची
नाव काय जिमनी?
आणि काही काही स्कूटरवाले.
आई, आई भराडी देवीची यात्रा आहे. या यात्रेला लोक मुंबईपासून अगदी कानाकोपऱ्यापासून आपल्या सिंधुदुर्गामध्ये येत असतात. मिळेल त्या वाहनाने येतात. तासन तास तासन तास प्रवास करून या देवीच्या यात्रेला येत असतात.
आम्ही बऱ्याच वेळानंतर इथे आम्हाला एक पार्किंगसाठी जागा भेटली आणि आम्ही इथे आता पार्किंग केली गाडी. तुम्ही जर बघाल तर इथे पूर्ण हे गाड्यांसाठी इथे हे गाड्यांचं पार्किंग आहे आणि हजारो गाड्या आपल्या ह्या इथे, हजारो म्हणण्यापेक्षा लाखो गाड्या आपण म्हणूया, इथे पूर्ण सगळं आहे बघा. गाड्यांची जत्रा म्हणायची तशी ही गाड्यांची जत्रा इथे लागलेली आहे. आणि तुम्ही इथे कुठची गाडी पाहिजे तुला? हा साहेब, कुठची गाडी घेणार तुम्ही? हा तुला कुठची गाडी पाहिजे? तू कुठची गाडी घेणार आहेस? कुठची गाडी घेणार आहेस? मर्सिडीज. मायला हे आम्ही उचे लोक उची पसंत. तुम्ही जर लांब लांबपर्यंत जर बघाल तर इथे गाड्यांची पूर्ण रांग आहे आणि हे असं अतिशय सुंदर असं नियोजन सुद्धा इकडे करण्यात येतं. बघ, तर आम्ही सर्वजण आता बरोबर आता जत्रेच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता बरोबर आपण आता जत्रेत जाणार आहोत. भरपूर अशी गर्दी आहे इकडे. चलो. तर मित्रांनो, आपण आता वस्त्रकला ह्या आपल्या शॉपला भेट दिली आणि तिथे तुम्ही जर बघाल तर इथे अतिशय सुंदर सुंदर अशी टी शर्ट म्हणजे आपल्या मालवणी भाषेत जे फॉन्ट आहेत त्याचे टी शर्ट इथे आहेत. आणि इथे जर बघाल तर बंटी कांबळे रजिस्ट्रार, ओके. आणि त्याच्यानंतर विरण बाजारचे यूट्यूब चॅनलचे मालक नेरकर, हे सर्वजण इथे आपले हे दुकान चालवत आहेत आणि अतिशय सुंदर सुंदर यांच्याकडे टी शर्ट आहेत. तर चला तर आपण आता पुढे जाऊया. तर तुम्ही इकडे जर बघाल तर उबुंकर रॅबिट हाऊस. अरे सर, होय होय,
हे हेच होते ते.
मीच असतो. हे ससे फक्त पाळायसाठी आहेत ना?
तर आता भरपूर भरपूर म्हणजे भरपूर अशी गर्दी इथे व्हायला लागलेली आहे आणि बरेच जण आपल्या ओळखीचे वगैरे भेटतात, त्याच्यानंतर आपले रिलेटिव्स भेटतात त्याच्यामध्ये, कारण का सिंधुदुर्गातील सर्वजण, सिंधुदुर्गातून नव्हे तर पूर्ण जगभरातून इथे लोक इथे येतात.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेल्या वार्षिक जत्रोत्सवासाठी आलेल्या तमाम सर्व भाविक भक्तांना
आणि आत्ता बरोबर आम्ही ह्या लाईनीत उभे आहेत आणि लाईनीत उभे असताना इथे तुम्ही जर बघाल तर जवळजवळ आम्ही उभे राहून आता जवळपास इथे जवळपास पोहोचलेलोच आहोत आणि आता आम्ही जाऊ आता वरती.
विनंती आहे, आपण थोडंसं रांगेच्या माध्यमातून थोडं थोडं पुढे सरकायचं आणि स्वागत कक्षाच्या समोर जे भाविक भक्तगण उभे आहेत त्यांना विनंती आहे तिकडे जागा मोकळी करून द्यायची आहे.
हा माझा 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 अरे हे हे कोण आहेत? आम्ही आलो आम्ही आता बरोबर वरती शिडीवर आलेलो आहोत आणि इथून ही पूर्ण अशी लाईन इथून जाते आणि ही जी इकडे येत आहेत ना, हे सगळे पूर्ण देवळातून जे पाया वगैरे पडून येत आहेत. आणि तुम्ही ह्या साईडला सुद्धा आहे बघा, इथे किचकट चालू आहे. एक ह्या साईडने सुद्धा एक लाईन आहे, हीच लाईन आहे त्या वरती. हा दोन लाईन आहेत. आणि इथे बघा हे आमचे काका वगैरे सर्वजण भेटलेले आहेत, दिसत आहेत. आणि तो छोटा ता बघा, ए छोटा ता हात दाखवला मला व्याज. आले आले. आणि सर्वजण आमच्या मुंबईवरून हे सगळेजण इथे खास दरवर्षी या अंगणवाडी जत्रेला येतात.
रमेश काका.
आणि हे आमचे दाढीवाले काका रमेश काका आत्ते.
आणि इथे आता आमची आत्ते वगैरे भेटली आहे आणि आमचे सगळे जे रिलेटिव्ह आहेत ते भेटले आहेत सगळे, ते बहुतेक दर्शन घेऊन आले आहेत बाहेर. आणि ही आमची काकी इकडे.
तर मित्रांनो तुम्ही जर इकडे बघाल तर अतिशय सुंदरसं नियोजन. ह्या साईडला बऱ्यापैकी ही जी लाईन आहे ही पाचची लाईन आहे आणि हा पूर्ण बघाल तर पॅसेज पूर्ण भरला आणि पूर्णपणे मोकळा. अतिशय सुंदर असं नियोजन इकडे करण्यात आलेलं आहे.
आणि यावेळेची जी लाइटिंग आहे ती अतिशय सुंदर सुंदर अशी केली आहे.
आता बरोबर आपण ह्या मंदिराच्या आता गाभाऱ्यामध्ये म्हणजे आईच्या दर्शनासाठी, आई भराडी देवीच्या दर्शनासाठी आता आपण एक थोडाच कालावधी आपल्याला राहिलेला आहे. तर मित्रांनो, आता देवळात आपल्याला इथे व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे आता बाहेर आल्यावर आपण परत व्हिडिओ शूटिंग चालू करतो. तर चलो. आणि मित्रांनो, आता आपण बरोबर ह्या गाभाऱ्यातून बाहेर आलो, आईचं दर्शन, सुंदर असं दर्शन आपल्याला इकडे झालं. आणि आता हे जी मंदिराची जी पाठची साईड आहे ना, तिथून आपले सर्वजण इथे भक्त मंडळी बाहेर येतात. तर चला.
तर आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही बाहेर आलो देवळाच्या. तर आता आपण जाऊया बाहेर. तर चलो, छान दर्शन घेतलं ना?
छान देवीच भारी वाटत होती.
हा, ओके, चलो
पावणे तास. प्रत्यक्ष देवीच आम्हाला भेटली.
चलो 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 चलो.
चला पुढे, या पुढे सगळे.
अरे हा पिशवी घे, पिशवी घे.
चला पुढे पटापट, चला पुढे.
हो,
पुढे या, चला.
इथे आमची सेवा बजावणार आहे, अतिशय सुंदर अशी सेवा ते बजावत आहेत. आणि इथे महालक्ष्मी मंदिर मुंबई. अरे वा, छान छान छान. हां, सगळेजण तुम्ही आलात, अरे वा सुंदर. तर तुमचा खूप खूप आभार आमच्या इकडे आलात. Thank you.
Shivaji Kadam, आपण जत्रोत्सवामध्ये कुठे हरवला असाल तर नक्कीच आपले नातेवाईक मंडळी या ठिकाणी वाट पाहतात. संपर्क साध.
अरे आमचे यूट्यूब फॅमिली मेंबर मेंबर भेटलेले आहेत. कधी आला? आज आले? अरे वा, सुंदर सुंदर. तर आज मुं- आज मुंबईला असताना तुम्ही मुंबईला आलात ना?
हो, मुंबईला असतो मी.
अरे वा, काय म्हणता बाकी?
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही बघतो आवडीने.
हो, thank you thank you. नक्की.
ओके.
तर मित्रांनो, आता आपल्याला दिसलेले आहेत ते म्हणजे आपले लक्की दादा, लक्की कांबळी, मालवणी लाईफ ह्या यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व.
तर आपल्याला इथे तर आपल्याला ते लकी दादा भेटलेला आहे.
नमस्कार.
आणि लकी दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
काल आपल्याला द्यायला भेटला नाही.
गे- गेल्या वेळेचा वाढदिवस आठवतोय, तुम्ही केक घेऊन आला. Thank you so much, thank you so much, thank you so much.
Thank you.
दर्शन झालं?
हो, दर्शन वगैरे झालं. तुम्ही सकाळपासून इकडेच आहे? तुमचा व्हिडिओ आज बघितला सकाळी, परवा सुद्धा आपली.
मी काल रात्री बनवला आणि आज टाकून.
हा नाही, छान होतं ते, म्हणजे पूर्ण ते ड्रोन वगैरे होता ना, अतिशय सुंदर. चलो,
आणि इथे आपल्या साईबाबांचा अतिशय सुंदर असा देखावा इथे सादर केलेला आहे, तुम्ही बघा जर साईंचा दीपोत्सव. आणि इकडे आपले हळद पिंजरची दुकानं बरोबर ह्या देवळाच्या बरोबर समोर इकडे आहेत. तर चलो.
आणि ते पिंजर घेतली आपण. कसली हळदीची पिंजर आहे काही? ही कशी भेटली आपल्याला? हा वीस रुपये पाव. चांगले.
डार्क दिसतो. हा, लाल वाले.
हो, लक्ष्मी पि लक्ष्मी पिंजर. ओके.
आपण आता बरोबर मुख्य आवारात आलेलो आहोत आणि हा इथे अतिथीगृह, इथे जे सत्कार किंवा जे प्रमुख पाहुणे येतात त्यांचा इथे सत्कार वगैरे केला जातो आणि अतिशय सुंदर अशी लायटिंग केली आहे. आणि आता तुम्ही जर बघाल तर मित्रांनो की इथे नैवेद्य दाखवला जातो. आता जवळजवळ दोन तास म्हणजे आमचं दर्शन झाल्यावर दोन तास जवळजवळ इथे आता दर्शन लाईन ही पूर्णपणे बंद राहील, कारण का इकडची एक विधी असतो, पूजेचा विधी असतो की इकडच्या ज्या महिला वर्ग आहे, आंगणे कुटुंबियांच्या महिला वर्ग, हा जो नैवेद्य आहे हा डोक्यावर घेऊन दिवसभर अबोला धरून हा डोक्यावर घेऊन हा आता इकडे आईला नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच्यानंतर तो परत घरी घेऊन गेला जातो आणि त्याच्यानंतर सर्वांना जेवण वगैरे वाढलं जातं. अशी इकडची ही प्रथा आहे. तर तुम्ही जर बघाल अत-, भरपूर म्हणजे, अ, जवळजवळ भरपूर अशा महिला वर्ग इथे हा पूर्ण लाईन लागली आणि हा इथे नैवेद्य दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर पर-, परत आणि परत तो घरी नेला जातो. आणि हा जो नैवेद्य आहे हा परत आपल्या घरी नेऊन त्याच्यानंतर सर्वांना जेवण वगैरे वाढलं जातं. अशी इकडची प्रथा आहे. तर इकडे बघाल असंख्य असे ही जी आंगणे कुटुंबियांची जी महिला वर्ग इथे दिसेल. तर हा जो मंदिराचा फ्रंट साईड अतिशय सुंदरशी लायटिंगची सजावट इथे केलेली आहे. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे जिकडे पाळणे वगैरे आहेत, म्हणजे आता लहान मुलांचे जे खेळ वगैरे आहेत तिथे आपण जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर इथे लहान मोठे बरेच असे स्टॉल इकडे आहेत. तर चला आपण तिकडे जाऊया आता. आणि इथे तुम्ही बघाल तर इथे कोल्हापूर वगैरे इकडून जे बाहेर बाहेर म्हणजे बाहेरून बाहेरून इथे मोठे मोठे स्टॉल येतात आणि इथे आपला धंदा करून जातात. तिकडे हे बघा.
गाडीच्या सीटवर उभे राहून दाखवणार, चालत्या गाडीच्या सीटवर साईड बॅलन्स करून दाखवतील कलाकार.
तर आता मी हे बघा ज्योती, ज्योतीत ना ज्योती. तर चला आता विहान आणि मधू ही आता ह्या पाळण्यात बसणार आहे.
जीवन आणि मुलगी उभा राखील. पेंडल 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 तोडून दाखवणार कलाकार.
हे तुम्ही बघाल हे पाळण्यात बसलेले आहेत. आणि साहिल आणि मी आम्ही दोघं जण आता आम्ही आकाश पाळण्यात जाणार आहोत.
चालत्या गाडीच्या सीटवर उभे राहून दाखवणार, चालत्या गाडीच्या सीटवर
तर चला.
तर आपल्याला भेटलाय अमोल साऊंड आणि
ये मौत का कुआं सर्कस बिल्कुल चालू, बिल्कुल शुरू होने की तैयारी में है.
आरुषी साऊंड ग्रुप. ठाण्यांचं
चंद मिनटों के बाद ये शो कार्यक्रम चालू शुरू होने जा रहा है. देखना है, जाना है, जल्दी आ जाओ. बिल्कुल खतरनाक खेले, खतरनाक कमाले, डेंजर खेले, डेंजर प्रोग्राम. ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे करकर दिखाते हैं कलाकार.
तर आता मी आणि साहिल आता आम्ही जातोय आकाश पाळण्यात आणि खूप अशी धमाल येणार आहे आकाश पाळण्यात.
लकड़ी की खड़ी पच्चीस दीवार पर.
हे आपण आता आकाश पाळण्यात बसलेलो आहोत आणि आकाश पाळण्याचं इथे सेट चालू आहे हा पूर्ण.
आणि इथे आता वरती आलो. आता ह्याची हवा तंग झालेली आहे. आम्ही आता भरपूर उंचावर असं आलो आहे. इथे बघा, तुम्हाला इथे पूर्ण जत्रा इथून तुम्हाला दिसेल बघा.
आणि जसं जसं स्पीड होतोय
अरे काय वाटतं Aanganewadi Aanganevadijatra. आणि आकाश पाळण्याची मजाच काय और असते, असं वाटतं मोबाईल फुटता रे. पण बरोबर एकदम उंचावर आलेलो आहे आणि सुंदर असं मंदिर, एक नंबर जत्रा. काय रे बाबन्या,
आणि हे आपलं अंगणवाडी सुंदर असं मंदिर बघा, पूर्ण ही जत्रा तुम्हाला इथे दिसेल.
तुला कसं वाटलं तिकडे बसून?
जल्दी आ जाओ भाई। चला भाई
आमच्या गावचे सरपंच भेटले आहेत. अरे बोलव त्यांना.
तुम्ही आता देता अरे ते आताच लोक येत आहेत.
ए शुभो
आता झालं झाला तुमचा फेरा?
हा, आमचं दर्शन वगैरे झालं.
ये, अरे ये रे. और ये सब आ रहे हैं. कधी आले? ए लेटसे आल्यात. काय करणार, नाश्ता वगैरे करणार नंतर जाणार पुढे. मग
सबस्क्राईब करा, फॉलो करा,
चल चल. हे बरं रे, काय रे, आम्ही इथे जरा हेवी खाण्यापेक्षा पण एक लाईट खाऊया, मस्त फ्राईड राईस आणि चांगल्या क्वालिटीची.
तर इथे जत्रेत भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे असे लायटिंग्स वगैरे इथे विकायला आलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत खाजं. हे बघा, हे
डुम डुम डुम.
किती साठ रुपये. मालवणी खाजा.
हे दाखवा हे. लाकडी झालाय पूर्ण, लाकडी खोडापासून बनवलाय.
हा मुळापासून, बांबूच्या खोडापासून आहे हा बांबू.
ओके ओके, बांबूच्या खोडापासून.
बांबूच्या मुळापासून.
देशातल्या प्रमुख असणाऱ्या शंकराचार्यांपैकी
हे काय आहे?
आद्य शंकराचार्य श्री अविमुक्तेश्वरानंदजी या संदर्भात स्पष्ट केलंय की त्रिवेणी संगमातलं हे पाणी आपण
काय ते बाटली
तर आता मी इलो त्या म्हणजे आपण टी शर्ट घेऊ गेलो आहे. तर चला आपण टी शर्ट बघूया आता मस्तपैकी.
कुठचा घेत असते बघ, कुठचा पाहिजे.
मी मालवणी. ओके,
आणि हे एक दे.
हे एक द्या.
हे मी काढलं.
हे आता घरी चाललं. चल चल, गाडी आणली आहेस काय? येतो आमच्याबरोबर नक्की. आता गाडी आणली आहे मर्सिडीज आम्ही. चल चल, बाय बाय. भरपूर गरमी झाली आणि आम्ही आता घेतल्यात कुल्फ्या सर्वांनी.
आम्ही घेतलो कुल्फी आणि आम्ही झालो थंड.
थंड. हे कुठे गेले भाऊजी? काय करतायत काय?
मी एकदा
हम्म, एक नंबर भारी आहे ना. तर मित्रांनो, आपण आपल्या आईचं दर्शन घेतलं आणि आप- आपली जत्रा पूर्ण आपण फिरून झालाय. तर आपण आता परतीच्या प्रवासाला निघूया. तर चला.
पाठी कोण नाही ना?
आपल्याला हे असतात गाड्या.
चला रे.
बाबा, तो ब्रेक ना गाड्या होत्या. तो तो ना.
सरळ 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 सरळ
तर आता आपण बरोबर घरी चाललो आहे आणि मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर रात्रीचं एक वाजलाय तरी जशी अशी रात्र होते तशी अशी गर्दी वाढतच चालली आहे. आणि आता एक वाजता आम्ही आता घरी चाललो आहे. तर चला, अशी आपली Aanganevadijatra. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.
See you.